बहुप्रतीक्षित अशा Coldplay बँडचा कॉन्सर्ट भारतात होणार आहे. पहिला कॉन्सर्ट नवी मुंबई येथे होणार असून त्यासाठी चाहत्यांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे आणि त्यातच Coldplay बँडचे मुंबईत आगमन झाल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून अनेक नेटिझन्स हे व्हिडिओ आनंदाने शेअर करत त्यावर कमेंट करत आहेत. काल मुंबई विमानतळावर जगप्रसिद्ध यू के बँड कोल्डप्लेचा मुख्य गायक ख्रिस मार्टिनचे आगमन झाले आहे आणि याबरोबर त्याच्याबरोबर आलेल्या एका व्यक्तीने चाहत्यांना आश्चर्याचा सुखद धक्का दिला आहे. Coldplay बँडचा मुख्य गायक ख्रिस मार्टिन हा हॉलिवूड अभिनेत्री डेकोटा जॉन्सनला डेट करत आहे. तिने आपल्या प्रियकराच्या भारतातील शोला हजेरी लावल्यामुळे चाहते प्रचंड उत्साही आहेत. Dakota Johnson Fifty Shades of Grey आणि मॅडम वेब यासारख्या चित्रपटांमध्ये मुख्य भूमिका साकारते आहे. मुंबईत उतरल्यावर ख्रिसने पापाराझींना केलं नमस्कार. व्हायरल व्हिडिओमध्ये ख्रिस मार्टिन मुंबई विमानतळावर बाहेर आल्यावर पापाराझींना हात दाखवून नमस्कार केला. आणखीन एका व्हिडिओमध्ये त्याच्याबरोबर त्याची प्रेयसी डेकोटा जॉन्सन यांच्याबरोबर मुंबई विमानतळावरून बाहेर पडताना दिसली. कोल्डप्लेच्या भारतातील बहुप्रतीक्षित कॉन्सर्ट्सना दोन हजार पंचवीसमधील सर्वात मोठ्या आकर्षणांपैकी एक मानले जात आहे. ब्रिटिश बँड आणि त्यांच्या Music of Spheres World Tour अंतर्गत नवी मुंबईतील डी वाय पाटील स्टेडियममध्ये अठरा, एकोणीस आणि वी एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तीन शो करणार. या व्यतिरिक्त अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चौथा शो होतील. कोल्डप्लेने यापूर्वी दोन हजार सोळामध्ये मुंबईतील ग्लोबल सिटीजन फेस्टिवलमध्ये भारतात परफॉर्म केलं होतं. ख्रिस मार्टिन पोहोचला मुंबईच्या मरीन ड्राईव्हवर. ख्रिस मार्टिनचे मुंबईत आगमन झाल्यावर त्याने सर्वात आधी मुंबईच्या मरीन ड्राईव्हला भेट दिली. कोल्डप्लेच्या इंस्टाग्राम पेजवर त्याने सर्व फोटो अपलोड केलेला आहे आणि या फोटोला त्याने आम्ही भारतात येऊन खूप आनंदी आहोत असे कॅप्शन दिले आहे. अहमदाबादच्या जिल्हा बालसंरक्षण युनिटने ख्रिस मार्टिन आणि Coldplay कॉन्सर्ट आयोजकांना निर्देश दिले आहेत की पंचवीस आणि सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नरेंद्र मोदी स्टेडियमवर होणाऱ्या कॉन्सर्ट दरम्यान स्टेजवर मुलांना आणू नये अशी सूचना केली आहे. तसेच आयोजकांना देखील हे सांगितलं आहे की मुलांना इयर प्लग किंवा इयर प्रोटेक्शनशिवाय कॉन्सर्टमध्ये प्रवेश देऊ नये. युनिटने असंही सांगितलं आहे की कॉन्सर्टमधील एकशे वीस डेसिबलपेक्षा जास्त आवाज मुलांच्या आरोग्याला हानिकारक ठरू शकतो आणि या निर्देशांचे पालन न केल्यास अहमदाबाद जिल्हा बालसंरक्षण युनिटकडून कठोर कारवाई केली जाईल असे सांगण्यात आले आहे.